Gavchi Khabar News या आदिवासी बांधवांच्या धरणे आंदोलनाचा घेतलेला हा वृत्तांत. गोदरेज कंपनीच्या आवारातील शेतांमध्ये जाण्यासाठी आदिवासी शेतकऱ्यांना व्यवस्थापन रस्ता देत नाही. आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी परस्पर खरेदी केल्याचा गंभीर आरोप करीत कंपनी व्यवस्थापनाच्या दडपशाही विरोधात आदिवासी वृद्ध महिलांनी 15 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. एकदाही कंपनीचे साहेब विचारणा करायला आले नाहीत. आमच्या जागा बळकावून ते जागा मालक झाले, असे आरोप संतप्त महिलांनी केला आहे. डोणवत तांबाटी येथे उद्घाटनासाठी आमदार आले होते, आमच्या समोरून गेले, परंतु आदिवाशांची साधी विचारपूस देखील केली नसल्याची नाराजी व्यक्त करीत पुतळे बांधून काय फायदा, आमचे पुतळे झाले ते बघा. महिलांनी आक्रोश करीत मोठ्या समस्या सोडवण्यासाठी आवाहन करता, परंतु आदिवाशांच्या समस्या कोण सोडवणार, असा सवाल भीम आर्मी संघटनेच्या महिला नेत्या राजेश्री राजेश चव्हाण यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना केला आहे. डोणवत येथील आदिवासी शेतकऱ्यांची जमीन गोदरेज कंपनीच्या आवारात सर्वे नंबर 20/2 तसेच 30/2 या शेत जमीन आहेत. गोदरेजने कंपाऊंड केल्याने शेतकऱ्यांचा वहिवाटीचा रस्ता बंद झाला आहे. शेतात जाण्यासाठी कोणताही अन्य रस्ता नसल्याने घरापासून 8 ते 9 किलोमीटर लांब वळसा मारून जावे लागत आहे. शेतीची अवजारे घेऊन जाताना दमछाक होते. या विरोधात सतत पाठपुरावा करून कंपनी व्यवस्थापकांच्या विरोधात भीम आर्मी संघटनेचे खालापूर तालुकाध्यक्ष राजेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधवांनी 15 दिवसांपासून कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आंदोलन ठिकाणाहून आदिवाशांची घरे 3 ते 4 किलोमीटर असल्याने सकाळ संध्याकाळी पायपीट करून जावे लागत असल्याने आंदोलनास्थळी चूल मांडली आहे. आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी कोणीही सहकार्य करीत नसल्यामुळे वर्ष लागला तरी चालेल, मुलाबाळांना घेऊन आंदोलने सुरू ठेवणार, असेही राजेश्री राजेश चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
आज 15 दिवस झालं आमचं आंदोलन हे चालूच आहे आणि 15 दिवसामध्ये आजपर्यंत कोण कंपनीचा एकही माणूस आमच्याकडे येऊन आम्हाला काही सांगितलं नाही, आम्हाला कुठलंही आश्वासनही दिलं नाही, काही नाही. आमच्या जागा घेऊन ते मालकही झाले आणि आज आमची वेळ अशी आहे की बायका आता इथं जेवणही करायला लागलेले आहेत आणि सगळं आता इथंच रहदारीचं एक म्हणजे घरी जायला पण पाय दुखायला लागले, तेवढं 3-4 किलोमीटर चालत जायला लागतं आणि परत उन्हात तेवढं चालत येणं शक्य नाही ना एवढं सगळं. आणि कोणी प्रशासन लक्षच देत नाही, कोणीच येऊन काही सांगत नाही की काहीतरी करतो म्हणून, असं काहीच नाही. आणि आता एवढे इथून आमदार साहेब गेले इथून 2-3 दिवस झाले इथं डोणवतमध्ये आणि तांबाटीमध्ये काहीतरी त्यांचं हे होतं आणि त्याच्यासाठी आले होते आणि मग त्यांनी इथून आमच्या समोरून गेले, पण इथं काय चालू आहे, इथं सगळे आदिवासी लोक बसलेत आणि त्यांना जाऊन काहीतरी बघावं, काय त्यांच्या अडचणी आहेत काय, कोणीच नाही, एक पुढारही नाही आणि कोण नेते नाही. आणि जेव्हा वोटिंग पाहिजे असते आणि कुणी बनवलं यांना आमदार खासदार, हे सगळं कुणामुळं बनले, लोकांमुळंच ना, जनतेमुळंच ना. आणि त्या जनतेचे प्रश्न जेव्हा निर्माण झाले तेव्हा नाही का वेळ यांना 2 मिनिटं गाडी नाही.
थांबू शकत इथं आणि काय समस्या आहेत त्या बघू शकत नाही. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या समस्यांना आम्ही आव्हान करतो आणि हे करतो आणि ते करतो, काय फायदा? कुठं पुतळे बांधून फायदा काय? इथं आमचे पुतळे झाले ते बघा ना, ते दिसत नाहीये का? आता किती दिवस, वर्ष लागलं तरी इथंच थांबणार आहे. शेवटी न्याय जोपर्यंत भेटत नाही, आमचा रस्ता आम्हाला जोपर्यंत भेटत नाही. आता थोड्या दिवसांनी मुलंही इथंच आणणार आहेत बायका, कारण जाणं येणं शक्य नाही आहे. ऊन एवढं आहे, चक्र येतात जाऊन येऊनच. त्यामुळे आता मुलंही इथंच आणणार आणि इथूनच त्यांना शाळेत पाठवायचं ठरवलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.